प्रेक्षकांनो, वीण दोघातली तुटेना या मालिकेच्या जबरदस्त भागात आपण पाहणार आहोत खूपच इंटरेस्टिंग आणि तेवढाच धमाकेदार असा ट्विस्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे. कारण मालिकेमध्ये सध्या मात्र अंशुमनच्या प्रकरणामुळे खूप मोठा राडा चाललेला आहे आणि इथेच कुठेतरी अंशुमन, मल्लिका आणि अर्पिता या तिघांचं बोलणं मात्र चक्क आता इकडे स्वानंदीने ऐकलेलं असतं आणि कुठेतरी स्वानंदीचा मात्र आता पूर्णपणे विश्वास बसलाय की खरंच आपल्या जे मनात चाललं होतं ना, म्हणजे सगळं ही मल्लिका काकू मात्र ड्रामा करत होत्या, म्हणजे त्यांना याबद्दल सगळं माहीत होतं. आता हे सगळं तिला समजल्याच्या नंतर मात्र खूप मोठा धक्का बसलेला आहे. पण हे सगळं आता राजवाडेंना कोण सांगणार, कारण त्यांचा तर त्यांच्या काकूंवरती पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणूनच इथे मात्र स्वानंदी ठरवते, आज जसा मी इकडे या अंशुमनच्या विरोधात पुरावा सगळ्यांच्या समोर दाखवलाय तसाच एक दिवस काकू तुम्ही बघाल, तुमचा खरा चेहरा मात्र मी इकडे राजवाड्यांच्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही. पण दुसरीकडे मात्र इकडे या मलिकाने असं काय मोठा डाव रचलाय ते म्हणजे स्वानंदीच्या विरोधात, कारण तिला मात्र हे सगळं सहनच होत नाही की खरंच माझ्या अंशुमनच्या विरोधात एवढं सगळं बोललं जातंय, तो एवढा मार खातोय, पण काय करणार, तिला आता काहीतरी करायचं म्हणून इकडे समरच्या समोर मात्र चक्क तिनेही अंशुमनला खूप सारं मारलेलं आहे. पण ज्यावेळेस मात्र अंशुमनला तिथून घेऊन गेली त्यावेळेस मात्र एवढे काही त्याची लाड करते आणि या सगळ्यांचा बदला मात्र मी घेणारच आहे म्हणून चक्क ह्या अंशुमनला प्रॉमिस करते. आता खरंच प्रेक्षकांनो, इथे मलिका आता स्वानंदीला त्रास व्हावा म्हणून नक्की काय करणार आहे, कारण तिने मात्र चक्क शपथच घेतली की आता स्वानंदीच्या वाटेवरती मी एवढे काय काटे पेरणार आहे, कारण तिला प्रत्येक क्षणोक्षणी पावलोपावली तिला ती बोचत राहिली पाहिजेत. आणि आता खरंच या सगळ्यांमुळे कुठेतरी आता स्वानंदीच्या आयुष्यात तर खूप भयानक वादळ येणार आहे. पण नक्की ते काय असणार आहे की मलिका मात्र इथे स्वानंदीचा ॲक्सिडेंट घडवून आणणार आहे, नक्की असा काय मोठा धमाका होणार आहे आणि त्याचमुळे मालिकेमध्ये खूप मोठं धक्कादायक असं वळण आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर दुसरीकडे मात्र इकडे समर आता स्वानंदीची माफी मागून सगळं झाला गेला प्रकार विसरायला सांगतो, कारण आत्तापर्यंत मी तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही, कारण प्रत्येक वेळीच मला अंशुमन खरा वाटत होता, पण आज तुम्ही माझे चक्क डोळे उघडलेत आणि खरंच झाल्या प्रकाराबद्दल ना मी माफी मागतो. आणि श्वेता तिलाही खूप सारा माझ्यामुळे त्रास झाला आहे, त्यामुळे तिचीही मी माफी मागतो. इथे समरने मात्र आता स्वानंदी आणि श्वेता दोघींची माफी तर मागितलीच आहे, पण दुसरीकडे चक्क आता या अंशुमनला मात्र सगळ्या आता प्रॉपर्टीतून बेदखल करण्याचा निर्णय घेतला आहे. ऑफिसमधल्या कुठल्याही कामामध्ये आता अंशुमनचा कुठलाही संबंध राहणार नाही असं त्याने स्पष्ट सांगितलं आहे. आता याचमुळे मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे आणि नक्की इथे मलिका आता स्वानंदीचा अपघात घडवून आणणार का, आणि नक्की समर आणि स्वानंदी या दोघांमध्ये काय अशी वादाची ठिणगी पेटवणार, नक्की काय असा राडा घडणार आहे ना, ते सगळं आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा.
प्रेक्षकांनो, इथे मात्र आता मल्लिकाचा खरा चेहरा इकडे स्वानंदीच्या समोर आलेला आहे. कारण ज्यावेळेस इकडे आता अंशुमनचा हा सगळा प्रकार घडला आहे त्याच वेळेस मात्र इकडे अंशुमनच्याही पायाखालची जमीन सरकलेली होती की हे नक्की सगळं मिळवलं कसं स्वानंदीने, कारण मी तर तो पुरावा एवढा जपून ठेवला होता तिथे कोणीही पोहोचू शकत नव्हतं. पण त्याला मात्र आता हळूहळू सगळ्या गोष्टींची लिंक लागायला लागली की खरंच खरंच हे सगळं स्वानंदी एकटं नाही करू शकत. नक्कीच तिच्या मदतीला ना तो आनंद आणि ती निकिता नक्कीच ह्या दोघांपैकी कोणीतरी किंवा दोघेही असणार आहेत. आणि म्हणूनच इथे चक्क आता अंशुमन ठरवतो, काही जरी झालं ना तर हे सगळं ज्याने केलंय ना त्याला मात्र मी अशी काही शिक्षा देणार आहे ना. पण त्या अगोदर मात्र इकडे सगळ्यांच्या समोर अंशुमनला चक्क इथे श्वेताची माफी मागायला लावली. आता अंशुमनला तर माफी मागायची नव्हतीच, पण काय करणार, मल्लिकाने मात्र खूप साऱ्या त्याच्या डोक्यात भरवले की अंशू बाळा, तू जर माफी मागितली नाहीस ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि तुला घराच्या बाहेरही काढतील. त्यामुळे तुला वाटेल तेवढ्यांदा किंवा जेवढ्या वेळेस सांगतील ना तेवढ्या वेळेस तू त्यांची माफी माग. आता इथे मात्र अंशू सगळं मनाच्या विरुद्ध करतोय आणि ही मलिका मात्र कुठेतरी विचित्र वागत जाते, कारण अंशुमन एवढा चुकीचा वागूनही त्याला मात्र पाठीशी घालते. खरंच तुमच्या मते इकडे मलिकाला आता खूप मोठी शिक्षा व्हायला हवी का? आणि जर तुम्हाला मलिकाचं कारस्थान सगळ्यांच्या समोर उघड व्हावं असं वाटत असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून तुमचा रिस्पॉन्स कळवा. कारण प्रेक्षकांनो, ते मलिका मात्र समरला एवढं काही अंधारात ठेवते, त्याच्यासमोर असं काही चित्र उभारते ना की खरंच मला ना किती काळजी आणि मी अगदी या सगळ्यांच्या विरोधात आहे. हे सगळं मला अजिबात आवडत नाही, खरंच हे सगळं मी नाही बघू शकत. पण इकडे मात्र सगळा तिचा हा एक ड्रामा असतो, कारण अंशुमनला जर घराच्या बाहेर काढलं तर काय करायचं, त्याचमुळे ही सगळा ड्रामा क्रिएट करते. आता कुठेतरी हे सगळं स्वानंदीला तर समजतंच आहे. आता प्रेक्षकांनो, चक्क चक्क ज्यावेळेस मलिका, अंशुमन आणि इकडे ही अर्पिता या तिघेही बोलत असतात त्याच वेळेस मात्र इकडे स्वानंदीने यांचं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. पण आता यासाठी पुरावा शोधायला हवा, यासाठी काहीतरी ठोस पुरावा आपल्या हाती पाहिजे. म्हणून इकडे स्वानंदी मात्र परत आता इकडे ही आनंद आणि निकिता या दोघांच्या कानावरती घालते की खरंच मला ना तुमची आणखी एक मदत हवी, कारण इथे चक्क अंशुमनच नाही तर फक्त आणि फक्त आदिरा घरात एक चांगली आहे, नाहीतर इकडे आता ही मलिका काकू आणि अर्पिता ताई दोघीही अगदी अंशुमनसारखे असतात. प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी कारस्थान करणे, कट रचणे एवढं आणि एवढंच येतं. चक्क इथे आदिरा आणि रोहन या दोघांचा संसार मोडायला निघाले होते.
चक्क त्यांनी या दोघांमध्ये भांडणं लावली आणि त्या मल्लिका काकू त्यांनी आदिराचे ते डिवोर्स पेपर त्यांनी बनवून घेतले होते. हे सगळं त्यांनी केलंय, पण हे राजवाडींच्या समोर कसं आणणार ना, कारण त्यांचा जसा अंशुमनवरती विश्वास होता ना, अगदी तेवढाच विश्वास तिकडे त्यांच्या काकूवरती आहे. त्यामुळे त्यांचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे आणि ते काही करून आपल्याला हे सगळं करावंच लागणार आहे. नाहीतर खरंच इकडे ना राजवाडे खूप साधे आहेत, त्यांना नाही समजत, माणसं नाहीत ओळखू शकत, त्यांना सगळी माणसं त्यांच्यासारखीच वाटू लागतात आणि त्याचमुळे काकू मात्र त्यांचा गैरफायदा घेत आहेत. पण त्या अगोदर मात्र चक्क आता श्वेताला घरी बोलवून सगळ्या गोष्टींची शहानिशा केली आणि समरने आता चक्क श्वेताची माफी मागून झाल्या गेल्या गोष्टींबद्दल विसरून जायला सांगितले की खरंच आत्तापासून कोणालाही ऑफिसमध्ये त्रास होणार नाही याची हमी मी घेतो. सगळे आपापल्या कामाला लागलेले असतात. अंशुमनला मात्र घराच्या बाहेर काढता काढता आता घरात ठेवून घेतले, ते म्हणजे या मलिकाच्या ड्राम्यासाठी. आणि आजींचं कुठेतरी आता वय झालंय, त्यांना हा धक्का सहन नाही होणार म्हणून आता या सगळ्यांचा मात्र अंशुमन गैरफायदा घेण्याचा ठरवतो आणि ते काही ना काही करून तरी या स्वानंदीला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतोय. आदिराचं तर सगळं बघून पायाखालची जमीनच सरकली. खरंच अंशुमन दादा हे असं वागू शकतो, माझा तर यावरती विश्वासच बसत नाही. कुठेतरी तिला मात्र या सगळ्याबद्दल खूप वाईट वाटलंय आणि तेवढीच विचित्र आहे, कारण अंशुमनचं वागणं हे तिला कुठेतरी अपेक्षितच नव्हतं. तिला खूप मोठा धक्का बसलाय की सगळं काय आहे. तर दुसरीकडे मात्र चक्क ही मलिका मात्र आता स्वानंदीला धडा शिकवण्यासाठी नक्की कोणतं टोक गाठणार आहे ना, ते पाहणंही तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. कारण तिला काही करून आता स्वानंदीला धडा शिकवायचा आहे आणि त्यासाठी ती मात्र चक्क स्वानंदी कधी एकदा बाहेर जाती ना याची वाटच बघत असते. कारण तिला काही करून स्वानंदीचा मात्र अपघात घडवून आणायचा आहे. ती नक्की कुठे जाते, काय करते, सगळं सगळं तिच्यावरती लक्ष ठेवते. दुसरीकडे मात्र समर आणि स्वानंदी दोघंही बोलत असतात. स्वानंदी म्हणत असते, राजवाडे प्लीज तुम्ही मनाला लावून घेऊ नका, मला हे सगळ्यांच्या समोर नव्हतं तुम्हाला दाखवायचं, पण काय करणार, मी जेव्हा एकट्यात तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते त्यावेळेस मात्र तुम्ही हे माझ्यावरती विश्वास नाही ठेवत, म्हणून हे सगळं करायला मला भाग पडलं. आता असं म्हणल्याच्या नंतर मात्र ते समर म्हणत असतो, नाही स्वानंदी मॅडम, खरंच माझं चुकलंय, मी मान्य करतो, मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला हवा होता, इथून पुढे मी कधीही तुमच्यावरती अविश्वास दाखवणार नाही. असं म्हणल्याच्या नंतर कुठेतरी स्वानंदीला आता बरं वाटायला लागतं. आता फायनली आजींना मात्र समजलेलं आहे की खरंच स्वानंदी किती खरी मुलगी, ती प्रत्येक वेळेस खरं बोलत होती, पण आपणच कुठेतरी कमी पडलो तिच्यावरती विश्वास दाखवायला. त्यामुळे आजींना याचं खूप वाईट वाटतंय. दुसरीकडे स्वानंदी आणि समर या दोघांमधलं अंतर आता कमी होत जात आहे आणि कुठेतरी यांच्या लव्ह स्टोरीला मात्र इथे सुरुवात झालेली. कारण इकडे या स्वानंदी आणि समर या दोघांमध्ये तर कुठेतरी एक समंजसपणाचं नातं निर्माण झालेलं आहे. आता समरलाही वाटतं की खरंच म्हणजे आपण अगदी जसं स्वानंदी मॅडमला समजतो ना, अगदी तशा त्या नाहीत, त्या काहीतरी वेगळ्याच आहेत. आपल्याला समजून घेण्यात चूक झाली. दुसरीकडे मात्र स्वानंदी आणि समर या दोघांची गोड अशी लव्ह स्टोरी इथे सुरू झालेली. तर इथे इथे मात्र आता आनंद आणि समर या दोघांची भेट झाली. त्यावेळेस मात्र समर माफी मागू लागतो, पण आनंद मात्र ठीक आहे रे, घरातल्या माणसांवरती माणसाचा असतोच ना विश्वास, पण कुठेतरी तुलाही वाटलं होतं का असं सगळं असेल म्हणून? ठीक आहे ना, म्हणजे माफी मागण्यासारखं एवढं काहीच नाही. तू जे केलं ते तुझं म्हणजे तुझ्या ठिकाणी तू बरोबरच होतास, पण त्याला त्याला हे सगळं करायला लाज वाटायला पाहिजे होते. आपल्याच ऑफिसमध्ये एखाद्या मुलीशी असं कोण वागतं? आता हे सगळं झाल्याच्यानंतर प्रेक्षकांनो, इथे स्वानंदी मात्र आता चक्क तिच्या जॉबवरती जायला निघालेली आणि इथे इथे मात्र आता मलिकाने चक्क स्वानंदीचा अपघात घडवून आणण्याचा खूप मोठा प्लॅन केला आहे. नक्की आता पुढे काय होणार? खरंच स्वानंदीचा अपघात होणार का? आणि नक्की अपघात झाल्याच्या नंतर मात्र स्वानंदी आणि समर दोघेही जवळ येणार का? नक्की पुढे काय असा भयानक ट्विस्ट आपण पाहणार आहोत ना, हे सगळं पुढच्या भागात पाहणार आहोत.